बदलापूर चिमुकली अत्याचार प्रकरणात आरोपी अक्षय शिंदे याचा सहा दिवसापूर्वी जो एन्काउंटर केला होता, मात्र त्याच्या दफनभूमीसाठी जागा मिळत नव्हती. बदलापूर, अंबरनाथ आणि आता उल्हासनगरमध्ये त्याला विरोध होता. मात्र आज मोठ्या फौजफाट्यासह उल्हासनगरच्या शांतीनगर स्मशानभूमीत त्याला दफन करण्यात आलेले आहे. या दरम्यान अ, शिवसैनिक असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या दोन्ही पक्ष सत्ताधारी पक्षांच्या कार्यकर्त्यांतर्फे प्रचंड विरोध झाला, कारण की संतांची भूमी असं लोकांचं म्हणणं होतं. नागरिकांनी प्रचंड विरोध केला, मात्र पोलिसांनी पोलिसांच्या बळावर आज अक्षय शिंदेचे दफनभूमी शांतीनगर येथे करण्यात आले आणि या दरम्यान अ, भरपूर अ, नागरिकांनी विरोध केला, पण पोलिसांनी त्यांचा खाक्या वापरून हे कार्य पार पाड- पाडले आहे. Bureau report, Dombivli Fast, Ulhasnagar.
नाही, आप आपल्या सर्वांना माहिती, काही दिवसापूर्वी ज्या नराधमानी बदलापूरमध्ये जे कृत्य केलं त्या नराधमाचं पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर त्याची बॉडी बदलापूरचे लोक दफन करणारा विरोध करतात, कारण तो बदलापूरमध्ये राहतो आणि बदलापूरचे लोक त्या बॉडीला दफन करायला विरोध करतात आणि ती बॉडी जर उल्हासनगरच्या या पवित्र मातीमध्ये आणून जर दफन करणार असतील तर त्याचा आम्ही विरोध करतो. आम्ही इथे त्यांना ती बॉडी दफन करून देणार नाही.
एकंदरीत आता जो अ, या ठिकाणी खड्डा खणला, काय नेमकी माहिती आहे, कोणी खणलाय, कधी, काय?
नाही, मी पण आत्ताच आलो, मला माहिती मिळाली फोनद्वारे की असा असा विषय इथे होतोय. त्याची माहिती मिळाल्या मिळाल्या मी आपल्या इथे आलो, इथे बघितलं खड्डा खोदलेला आहे. तो खड्डा कोणी खोदला, का खोदला, कशासाठी खोदला याची माहिती घेतोय. पण जर त्या नराधमाची बॉडी जर इथं आणून दफन करणार असतील तर त्याचा विरोध आम्ही नक्की करणार.
कोर्टाने.
कसं आहे की हे जे झालं आहे, नैसर्गिक न्याय लोकांना बदलापूरचे मिळालेला आहे. आता बदलापूरची जी घटना आहे त्याचा अंतिम संस्कार पण बदलापूरमध्ये झाला पाहिजे किंवा कुठेही करा. जे घाणेरडा कृत्य झाला आहे त्यासाठी उल्हासनगरची भूमीला कशासाठी प्रयोग करायचे? हे पवित्र संतांची भूमी आहे. या संतांची भूमीवर असा नराधमाचा अंतिम संस्कार होत आहे याचा आम्हाला दुःख आहे आणि आम्ही निषेध करतो आहे की उल्हासनगरची ही पवित्र भूमीचा वापर होऊ नये अशी आम्ही पोलीस पोलिसांना विनंती करतो आणि प्रशासनाला विनंती करतो आणि त्यांना ह्या सांगायची कुठेही जाऊन त्याचा अंत्यसंस्कार करा कमीत कमी.
त्याप्रमाणे अक्षय शिंदे आणि त्याच्या आईवडिलांनी, अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी आम्हाला जो ॲप्लिकेशन केले होते त्याप्रमाणे आज त्यांचा अंत्यविधी त्याचा अंत्यविधी इथे अ, झालेला आहे. त्याच्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त आम्ही लावून ठेवतो. तो बंदोबस्तात आम्ही त्याचा अंत्यविधी पूर्ण केलेला आहे.
मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता, परंतु पोलीस प्रशासनाने एक